अब आता वो नीचे रखो और उसमें का एक वो निकाल के दे दो. दे दो, दे दो, दे दो. अभी पैर पड़ो उनके.
पूरा सूख जाएगा.
नहीं, एक ही. आप खा लेना बाद में. हो गया, हो गया, हो गया.
माझा चेहराच येत नाही.
इथे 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 बघा, इथे बघा.
कुठे इकडे काढते?
काढ. झालं.
दाखवतो ना घरी.
बोला बोला.
नागिनीच्या झाडाला नागिनच्या वेळ आणि महादेव भरतांचं नाव घेते, रस्ता माझा सोडा.
ओके ओके, आता तुम्ही.
शंकराच्या पिंडीला बेलगलते वाकून आणि अशोक भरतांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा. आधी नाव घ्या, नाव घ्या, फोटो नाही भेटणार. नाही, आधी नाव, आधी नाव, एक एक नाव घ्या.
होय. अरे हायती का असा?
ते संगीताला घालवायची ना माया आणि तू जायचं तिथं.
तर ही व्हिडिओ आहे ज्या दिवशी गवर येते त्या संध्याकाळची व्हिडिओ आहे. आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि हा आमचा फेवरेट नैवेद्य आहे जो आम्ही आवडीने खातो. थोड्या वेळानंतर आम्ही नाचायला गेलो, तेही आमच्या शेजाऱ्यांच्या घरी. तर त्याचे काही हे व्हिडिओ आहेत.
कोण्या देवीचा रथ सजविला,
कोण्या देवीचा रथ सजविला,
कोण्या देवीचा रथ सजविला,
गौराई देवीचा रथ सजविला,
गौराई देवीचा रथ सजविला,
गौराई देवीचा मोडून रथ सजविला, आंबे तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला,
आंबे तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला, आंबे तुझा टाळ मोडून रथ सजविला.
असा पडला पाऊस, अशा भरल्या नद्या, पडला पाऊस.
असा पडला पाऊस, असा भरल्या नद्या, पडला पाऊस.
असा पडला पाऊस, अशा भरल्या नद्या, पडला पाऊस.
असा पडला पाऊस, असा भरल्या नद्या, पडला पाऊस.
अशा भरलेल्या नदीवरी गौराई एकटी उभी, भरलेल्या नदीवरी.
भरलेल्या नदीवरी गौरा एकटी उभी, भरलेल्या.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. पहा झाली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटला.
कोकणी माहेर ग माझा, कोकणी माहेर ग माझा,
कसं कसं कसं?
कोकणी माहेर ग माझा, कोकणी माहेर ग माझा,
कोकणी माहेर ग माझा,
अच्छा वर्षाने येणार जाणार ग माझा, वर्षाने येणार जाणार माझा, कोकणी माहेर ग माझा, वर्षाने येणार जाणार ग माझा, वर्षाने येणार जाणार ग माझा.
माझा. वर्षणी ना जाना ग.
तर मंडळी, हे आमचं महिला मंडळ आहे, जे रात्री बाला डान्स करायचा प्रयत्न करत होते. तर त्याचेच काहीतरी मजा मस्तीचे हे व्हिडिओज आहेत. सो
नाही, एवढी खास नाही. अशी पकडून ठेवावं लागेल मला.
तर आम्हाला इथे एक रील बनवायची होती, म्हणजे ॲक्च्युली ती बनवली आहे, ती मी लवकरात लवकर टाकणार आहे, पण त्याची ही रिहर्सलची व्हिडिओ आहे, सो ती तुम्हाला दाखवले. बेसिकली त्या रीलचे BTS videos आहेत. या व्हिडिओवर मी त्याचा ऑडिओ टाकू शकत नाही, पण तुम्ही गेस करू शकता की ही कोणतं गाणं आहे. म्हणजे ॲक्च्युली ते खूप फेमस गाणं आहे आणि आजकाल प्रत्येकजण त्याच्यावर रील बनवतं आहे. तुम्हाला जर गाणं हे माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे कोणतं गाणं आहे. बघूया तुम्हाला ओळखता येतं की नाही. मशालीची डब्बी, कुकर कुकर दाखवा, कुकर बरणी घेतली इकडे.
घेऊन आलात ते.
काय झालं?
बाबा गाणं काय बाबा मागं काय?
लाव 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 मग नाचतील.
एकच घे, एक घ्या.
ए सगळे सुपा नका घेऊ.